आपण पाहत आहात Karad Today news.
दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यानंतर आज पुणे मुंबईकडे जाणारी वाहतूक सकाळपासून पुणे बेंगलोर महामार्गावर पाचवड फाटापासून ढेबेवाडी फाट्यापर्यंत जाम झाली आहे. त्यात आज रविवार त्यामुळे महामार्गावर वाहनांच्या मोठ्या प्रमाणात रांगा लागल्या होत्या. नांदलापूर, मलकापूर, ढेबेवाडी फाटा या दरम्यान वाहतूक प्रचंड मंदावल्याने वाहनांच्या रांगा लांब लागल्या होत्या. काल रात्रीही उशिरापर्यंत या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक जाम झाली होती. उशिरापर्यंत ठेकेदार कंपनीचे पी आर ओ, मार्शल, वाहतूक कर्मचारी वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करत होते. रात्री उशिरा वाहतूक सुरळीत झाली. मात्र आज रविवारी सकाळपासून कोल्हापूरकडून पुणे बाजूकडे जाणाऱ्या मार्गावर वाहतुकीची मोठी कोंडी झाल्याचे दिसून आले. नांदलापूर, जखिणवाडी फाटा, डीमार्ट, कोयना औद्योगिक वसाहत, ढेबेवाडी फाटा या दरम्यान आज दिवसभर व रात्री उशिरापर्यंत वाहतूक कर्मचारी कार्यरत ठेवणे गरजेचे आहे.